नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजले आणि आत्ताचं वातावरण बघितलं तर तापमान 42-43पर्यंत गेलेलं आहे. मित्रांनो, अशा अवस्थेत जर फ्लावरिंग अवस्थेमधले प्लॉट जर सापडले तर मित्रांनो इथं फुलांची ड्रॉपिंग होण्याची फार शक्यता असते. त्याचप्रमाणे चौकीत जर प्लॉट असेल तर गुंज अशा अवस्थेत गळून जाईल का तुमच्या लक्षातसुद्धा येणार नाही का आपल्या इथं गुंज आलेली होती. म्हणून अशा वातावरणात आपल्याला पाण्याचं कमतरता पडू द्यायची नाही मित्रांनो. त्याचप्रमाणे ज्या बागांची आपल्या प्लॉटची सेटिंग कंप्लीट झालेली आणि लाल अवस्थेमध्ये जर आपलं फळ असेल तर अशा वेळेस पण आपल्याला पाणी वाढवायचं आहे मित्रांनो. आणि जर गेल्या वर्षी आपले इथं तेलकटचा प्रादुर्भाव वगैरे असेल आणि आपली जमिनीचा प्रकार हा काळा असेल तर अशा जमिनींमध्ये फक्त आपल्याला मोकळं पाणी भरायचं नाही. तिथं आपल्याला सगळ्यात आधी मोकळं पाणी भरायचं असेल तर आपल्याला एक हायड्रोजन पेरॉक्साईड किंवा कुठल्या तरी एका चांगल्या बुरशीनाशकाचा फवारणी करून मग आपल्याला अशा ठिकाणी मोकळं पाणी भरायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्या इथं काही रोग असेल तर आपण आधी त्याला कंट्रोल करू, त्यानंतर आपण मोकळं पाणी भरू, म्हणजे आपल्या इथं रोग वाढणारसुद्धा नाही. ही एक काळजी घ्यायची मित्रांनो आपल्याला मोकळं पाणी भरण्याच्या अगोदर, आणि ह्या वातावरणामध्ये आपल्याला मोकळं पाणी भरायचंच आहे. धन्यवाद.